नमस्कार, आपल्या swad ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत चटकदार मसालेदार पनीर हैदराबादी बघून घेणार आहोत. पनीरच्या अनेक डिशेस आपण ट्राय केल्या, पण आज ही मसालेदार चटकदार पनीर हैदराबादी कशी बनवायची ते बघून घेणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये मी काही अशा टिप्स दिल्या आहेत, त्यामुळे पहिल्याच वेळेत तुमची ही paneer hyderabadi recipe एकदम सुंदर आणि छानच बनणार आहे. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. paneer hyderabadi बनवण्यासाठी इथे मी 200 ग्राम पनीर स्वच्छ गरम पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे आणि लांब पीसेसमध्ये कापून घेतलेला आहे. बघा, या ठिकाणी तुम्ही याचे छोटे क्यूब केले तरी देखील चालू शकतं. आता इथे साईडला मी पॅनमध्ये थोडंसं अगदी तेल टाकलेलं आहे. आता एक टीप इथे लक्षात ठेवा, कुठलीही पनीरची रेसिपी करताना आपण जर पनीर थोडेसे रोस्ट करून घेतले तर ती रेसिपी खूप छान लागते, टेस्टी देखील लागते आणि पनीरचा जो उग्रपणा आहे तोही निघून जातो. अशा सगळ्या पनीरच्या क्यूब आपण एका पॅनमध्ये लावून घेणार आहोत आणि त्या थोड्याशा आपण गोल्डन ब्राऊन शेकून घ्यायच्या. आपले पनीर दोन्ही बाजूनी छान गोल्डन ब्राऊन शेकलेले आहेत. बघा, तुम्ही बघू शकता इथे मी अल्टीपल्टी करून ह्यांना व्यवस्थित असं शेकवून घेतलेलं आहे. आता इथे टीप नंबर 2, पनीर आपले मऊ राहण्यासाठी जेव्हा आपण पनीर रोस्ट करून घेतो तेव्हा एका कोमट पाण्यामध्ये आपल्याला ह्यांना आपली रेसिपी होईपर्यंत थोडंसं भिजवून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा ही भाजीमध्ये टाकणार ते पनीर तेव्हा ते पनीर तुम्हाला सॉफ्टच मिळणार, एकदम मऊसूत राहतात ते. त्यामुळे थोडं कोमट पाण्यामध्ये ह्यांना भिजत ठेवायचं आहे आपल्याला. आता आपण वाटणाची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी कढईत मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलं होतं आणि एक मोठा कांदा मोठ्या आकारामध्ये चिरून घेतला आहे आणि तो आता आपण तेलामध्ये थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत त्याला रोस्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेतलेला आहे. बघा, कलर देखील कांद्याचा बदललेला आहे. मी तुम्हाला उचलून देखील दाखवते. आता ह्यानंतर आपल्याला ह्यामध्ये दुसरे साहित्य टाकून घ्यायचे आहेत. ते म्हणजे इथे मी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 1 इंच अद्रक घेतलेला आहे आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट मिरच्या आहेत या. तुम्हाला तिखटाचे प्रमाण कमी जास्त करायचे असेल तर तुम्ही करू शकता. आता हे देखील आपण तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत. आता तुम्ही इथे बघू शकता कांदा, मिरची आणि लसूण आणि अद्रक व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे. बघा, आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. असं आपण वाटणासाठी जर हे साहित्य तळून घेतले किंवा थोडेसे तेलामध्ये आपण भाजून घेतले तर वाटणाची चव खूप छान लागते. हे बघा, सगळं असं मी काढून घेते मिक्सरच्या जारमध्ये. आता हे सगळं मी मिक्सरच्या जारमध्ये घेतलेलं आहे. बघा, आता या ठिकाणी मी मूठभर असं पुदिनाची पानं घेतलेली आहेत स्वच्छ धुवून बघा, आणि मूठभर आपण कोथिंबीर पण घेणार आहोत. कोथिंबीर आणि पुदिनाचं प्रमाण हे सम ठेवायचं आहे, म्हणजे जेवढा तुम्ही पुदिना घ्याल तेवढाच तुम्ही कोथिंबीरही घ्या. आपलं हे हिरवं वाटण तयार होणार आहे. आता आपलं वाटण रेडी आहे. मी तुम्हाला झाकण काढून दाखवते बघा, हिरवं वाटण तयार आहे. आता आपल्या रेसिपीची चव आणखीन वाढवण्यासाठी किंवा छान असा चटपटीतपणा, मसालेदारपणा येण्यासाठी ह्यामध्ये आपण काहीतरी सिक्रेट टाकणार आहोत, ते म्हणजे दही. हे आंबट नसावं याची काळजी तुम्ही घ्या. जर दही आंबट असेल तर एकच चमचा टाका. इथे मी घेतलेलं दही आंबट नाहीये त्यामुळे मी 2 चमचे घेते आहे. या ठिकाणी आपलं वाटण तयार आहे. दही टाकल्यामुळे थोडा वाटणाचा कलर देखील चेंज झाला आणि थिकनेस देखील वाढलेला आहे. आता मगाशी ज्या कढईमध्ये आपण कांदा भाजून घेतला होता त्याच कढईमध्ये मी थोडंसं अगदी तेल टाकलं आहे आणि आता ह्यामध्ये आपण काही खडे मसाले टाकून घेणार आहोत. त्यासाठी मी 2 तेजपत्ता, 4 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा, 4 हिरवी वेलची, 4 मिरी आणि शहाजिरा घेतला आहे. आणि आता हे देखील आपण तेलामध्ये व्यवस्थित असं तडतडून द्यायचं आहे. खडे मसाले तेलामध्ये छान तडतडले की ह्यामध्ये आपण जो मगाशी वाटण केला होता तो 1 वाटी वाटण मी येथे घातलेला आहे बघा. आता हा वाटण देखील आपण तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहोत. जोपर्यंत आपल्या वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत व्यवस्थित असं तेलामध्ये आपण मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. आपल्या वाटणाचा कच्चेपणा दूर करायचा आहे. आपलं वाटण तेलामध्ये छान असं परतवून झालेलं आहे बघा. वाटणाने आता तेल सोडलेलं आहे. आता ज्या वाटीमध्ये वाटण होतं त्या वाटीत मी 2 चमचे पाणी घेऊन ती वाटीतलं पाणी देखील आपण ह्या वाटणामध्ये टाकून घेणार आहोत. आणि छान असं वाटण पुन्हा एकदा परतवून त्याच्यावर अगदी 2 मिनिटं झाकण ठेवून देणार आहोत. आपलं हिरवं वाटण तेलामध्ये छान असं परतलेलं आहे बघा. तेल देखील सोडलेलं आहे वाटणाने, म्हणजे छान असं वाटण आपलं आता परतून झालेलं आहे. मी चमच्याने हलवून देखील दाखवते बघा तुम्हाला. छान असं खमंग वास सुटलेला आहे, सुगंध सुटलेला आहे खमंग. छान असं वाटण परतवून झालं की ह्यामध्ये काही आपण मसाले टाकून घेणार आहोत. जेव्हा आपण मिक्सरला हे वाटण फिरवलं तेव्हा आपण त्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या टाकल्या होत्या, त्यामुळे तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करा. आणि गॅस थोडीशी बारीकच ठेवा, कारण ते वाटणाला बुडबुडा येतात, त्यामुळे आपल्या हातावर उडण्याची शक्यता असते. आता या ठिकाणी मी 1 चमचा लाल तिखट, हळद घेतलेली आहे, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, धणेपूड घेतलेली आहे, भाजलेली जिरेपूड घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मी काळी मिरीपूड घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले आपण ह्या वाटणामध्ये टाकून घेणार आहोत आणि मसाले देखील छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत आपल्याला बघा. आपल्या मसाल्यांना आणि वाटणाला छान असं तेल सुटेपर्यंत आपण व्यवस्थित परतवून घ्यायचा, म्हणजे मसाल्यांचा पण जो कच्चेपणा आहे तो देखील दूर होईल. आणि अगदी 2 मिनिटांसाठी आपल्याला यावर पुन्हा झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले मसाले देखील छान तेलामध्ये परतवून निघतील. खरंच सांगते तुम्हाला, ही रेसिपी खूप छान होते, नक्की करून बघा तुम्ही. आपण आता झाकण काढून बघूया. मसाले आणि वाटण छान असं तेलामध्ये परतलेलं आहे आणि इथं खमंग सुगंध सुटलेला आहे ना, खूप छान मस्त होते ही भाजी. योग्य टिप्स आणि ट्रिक्स सहित करा, पहिल्याच वेळेस एकदम छान बनेल. हे बघा, छान असं वाटण आपण पुन्हा एकदा परतवून घेऊया बघा, व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे वाटण. आता या ठिकाणी मी 1 मोठा चमचा फ्रेश मलाई घेतलेली आहे, घरगुती मलाई आहे ही, फ्रेश मलाई टाकून घ्यायची आणि ही मलाई टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान असं वाटण परतवून घ्यायचं, म्हणजे मलईचा जो कच्चेपणा आहे तो देखील दूर होईल.
हे बघा, मी झाकण ठेवून घेतलं होतं 2 सेकंद. हे बघा, झाकण काढून दाखवते तुम्हाला. छान अशी तरी सुटलेली आहे मसाल्याला आणि वाटणाला. आता ह्या ठिकाणी आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे वाटण आणि मसाले एकत्रित करायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला. आपला आता पनीर हैदराबादीचा मसाला रेडी झालेला आहे. बघा, तुम्ही बघू शकता किती छान दिसतोय बघा. आता आपण जे पनीर मगाशी कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवले होते ना, ते पनीर आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि ते देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पनीर कोमट पाण्यामध्ये ठेवल्यामुळे पनीर तसेच्या तसे अजून सॉफ्ट आहेत. हे बघा, असे सगळे आपल्या कढईत बसतील एवढे आपण टाकून घ्यायचे. आणि तुम्हाला जर ग्रेव्ही पाहिजे असेल तर मगाशी पनीर ज्या पाण्यामध्ये तुम्ही भिजत ठेवले होते तोच पाणी आपण ह्यामध्ये वापरायचं आहे, त्यामुळे ग्रेव्ही पण वाढेल आणि त्याचे प्रोटीनही आपल्याला मिळेल. आता इथे सगळे पनीर मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आहेत. पनीर हलक्या हाताने मिक्स करा कारण ते सॉफ्ट आहेत, तुटण्याची शक्यता असते. आता इथे आणखीन एक टिप लक्षात ठेवा, इथे मी ना थोडीशी कसुरी मेथी टाकून घेते. कसुरी मेथीमुळे आपल्या रेसिपीची चव एकदम भन्नाट होते आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेऊया. ही कसुरी मेथी मी पहिला थोडीशी तव्यावर गरम करून घेतली आणि मग ती हातावर चुरून मी बारीक केली. त्यामुळे काय होतं, त्या कसुरी मेथीची चव आपल्या भाजीमध्ये एकदम उत्तम प्रकारे मिसळते. आता यावर थोडंसं आपण झाकण ठेवून घेऊ. तुम्ही बघू शकता इथे एकदम 2 सेकंद मी फक्त झाकण ठेवलं होतं आणि छान अशी आपल्या पनीर हैदराबादीला तरी आलेली आहे. मी मिक्स करून देखील दाखवते बघा, छान अशी रेसिपी आपली रेडी आहे. छान खमंग सुटलेला आहे, सुंदर अशी भाजी होते पनीरची, नक्की ट्राय करून बघा. आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला आणखीन एक सिक्रेट सांगते. आपल्या भाजीला तरी येण्यासाठी काय करायचं, थोडंसं तेल गरम करायचं आणि काश्मीरी लाल मिरची आहे ना, ती मिरची पावडर आपण तेलामध्ये टाकणार आहोत आणि त्याची तरी वरून सोडणार आहोत. ही काश्मीरी लाल मिरची तिखट नसते पण कलर येण्यासाठी ही वापरली जाते, त्यामुळे आवर्जून तुम्ही अशी तरी द्या, आपली रेसिपीची चव एकदम भन्नाट लागते. आता थोडीशी आपण कोथिंबीर भुरभुरून घेणार आहोत. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी तुमचं खूप खूप धन्यवाद करते आणि अशाच नवनवीन रेसिप्या पाहण्यासाठी आपल्या swad ras मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.